अजित पवार यांच्या अपघाती मृत्यूचं गूढ दिवसागणिक वाढतं आहे. मुंबईत सादरीकरण केल्यानंतर रोहित पवारांनी काल दिल्लीमध्येही तशाच पद्धतीचं सादरीकरण केलं. संशय घातपाताचा व्यक्त केलेला आहे, हा मुद्दा आहे. आणि त्याला मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे की ज्या भारतीय तपास यंत्रणा आहे त्यांच्यावर कोणी प्रश्नचिन्ह किंवा संशय घेऊ नये.
भारतीय तपास यंत्रणावरच प्रश्नचिन्ह आहे. भारतीय जनता पक्ष सत्तेवर आल्यापासून या राज्यातल्या आणि देशातल्या तपास यंत्रणा या भाडखाऊ झालेल्या आहेत. भाडखाऊ काय? भाडखाऊ, लाचार, गुलाम. मग ईडी असेल, सी बी आय असेल, महाराष्ट्रातली पोलीस यंत्रणा असेल किंवा आय बी असेल, अशा अनेक ज्या तपास यंत्रणांना न्यायालयीन चौकशी असेल एखादी, त्याच्यावरती आता लोकांचा विश्वास राहिलेला नाही. जे स जे सरकार देश, भारत माता आपल्या स्वार्थासाठी आणि आपली चामडी वाचवण्यासाठी प्रेसिडेंट ट्रम्पच्या पायाशी गहाण ठेवू शकते भारत माता, ते सरकार काही करू शकते. आतापर्यंत मोदी आल्यापासून कोणत्याही घटनेचा तपास हा निष्पक्ष झालेला नाही, उलट तो पक्षपातीच झाला. भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना सातत्यानं क्लीन चिट देण्यात आली. जे जे इतर पक्षातले भ्रष्ट लोक त्यांच्या पक्षात गेले त्यांना तिथे गेल्यावरती क्लीन चिट देण्यात आली. घात अपघात इतर अनेक प्रसंगामध्ये तपास यंत्रणांनी, मी म्हटलं ना, भाडखाऊपणा केला आहे. त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस जे म्हणतायत तपास यंत्रणांवर विश्वास ठेवा, नाही, तुमच्या सरकारवर सुद्धा विश्वास नाही, त्याच्यामुळे तुमच्या तपास यंत्रणांवर विश्वास नाही. अहमदाबादच्या अपघाताचं काय झालं? तीनशेच्या आसपास निरपराध लोक मारले गेले. काय झालं काय? दोन सेकंदामध्ये विमान कसं पडलं सांगू शकाल? अहमदाबादला विमान अहमदाबादला पडलं आणि अजित पवारांना घेऊन जाणारं विमानसुद्धा गुजरातमधूनच आलं होतं. आदल्या रात्री. लोकांच्या मनात संशय येणारच.
तुम्ही तपास यंत्रणांबाबत फाजील आत्मविश्वास दाखवू नका. न्यायालयांपासून सर्व तपास यंत्रणा तुमच्या टाचेखाली आहे, या अख्ख्या देशाला आणि जगाला माहिती आहे. मिस्टर फडणवीस, इतकंच मी आपल्याला सांगू इच्छितो. रोहित पवार यांनी जे मांडलेले मुद्दे आहेत ते तुम्ही स्वतः तपासा. आपण राज्याचे मुख्यमंत्री आहात, बरं का? तुम्हाला अजित पवार गेल्यावरती तुमचं मन भरून आलं होतं ना, मित्र गमावला, मग त्या अजित पवारांचा सख्खा पुतण्या एक प्रेझेंटेशन सादर करतो आहे, त्याच्यामध्ये काही सत्य आणि तथ्य दाखवतो आहे, अपघाताचा संशय का आहे त्याबाबत. तर हे राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं कर्तव्य आहे की रोहित पवारांनी जे प्रेझेंटेशन दाखवलं त्याच्यावर आमदार रोहित पवारांशी चर्चा करणं आणि संबंधित अधिकाऱ्यांना त्यावेळेला तिथे बोलवणं, याला मी म्हणेन निष्पक्षपणा. पण कोणी या अपघाताचं राजकारण करू नये, तपास यंत्रणा काम करतायत, ही उडवाउडवीची उत्तर आहेत. तुमचं दुःख हे ढोंग आहे.
पण राऊतसाहेब, मुख्यमंत्री म्हणतात की तपास यंत्रणांवर विश्वास ठेवा, सगळं सत्य चौकशीतून बाहेर येईल.
मी तुम्हाला सांगतो ना, तपास यंत्रणावर महाराष्ट्राचा विश्वास नाही.
पण आतापर्यंतचा इतिहास असा आहे आतापर्यंतचा इतिहास असा आहे की संजय गांधी असतील, वाय एस आर रेड्डी असतील, माधवराव सिंधिया, राजेश पायलट, गोपीनाथ मुंडे असे अनेक, व्ही के रावत या सगळ्यांचे जे अपघाती मृत्यू झालेले आहेत, विशेषतः बालयोगी बालयोगी सगळ्यांचे या सगळ्यांचे जे अपघाती मृत्यू झालेले आहेत त्यांचं अपघाताचं चौकशी होऊन त्याचं सत्य बाहेर अजूनपर्यंत आलं नाही, त्यामुळे या अपघाताचंही सत्य बाहेर येईल असं तुम्हाला वाटतं?
बालयोगी, लोकसभा अध्यक्ष बालयोगी, माधवराव सिंधिया, हा कधीच आलं नाही. काही बघा, या अपघाताचं सत्य पवार कुटुंबानं बाहेर काढलेलं आहे. खरं म्हणजे काल सुनेत्रा पवार आणि त्यांची दोन मुलं प्रफुल्ल पटेल आणि तटकरे हे नरेंद्र मोदी आणि शहांना भेटले. फोटो आलेले आहेत. चांगली बैठक झाली असं चित्रावरून दिसत आहे. रोहित पवारांनी दिलेलं प्रेझेंटेशन संदर्भात जो संशय व्यक्त होतोय महाराष्ट्रात, त्या संदर्भात त्यांनी देशाच्या प्रधानमंत्र्यांशी सुद्धा बोलायला हवं होतं. राजकीय चर्चा यापुढे होत राहील, पण गृहमंत्री अमित शहा आणि प्रधानमंत्री मोदी यांच्याशी जर प्रफुल्ल पटेल किंवा सुनेत्रा वहिनींनी चर्चा केली असती तर कदाचित तपासाला गती आली असती.
पण आज सामना संपादकीयमध्ये पुन्हा एकदा रोहित पवारांनी जो उल्लेख केलाय तो अगदी स्पष्ट शब्दात ठळकपणे करण्यात आलेला आहे. त्या पूर्व ने विदर्भातल्या नेत्याबद्दल, त्याच्या फाईलवरच्या स्वाक्षरीबद्दल नेमकं काय म्हणायचंय सामना मुखपत्राला किंवा काय भूमिका?
नाही नाही हा संपूर्णच प्रकार संशयास्पदच आहे ना. आणि रोहित पवारांनी जे सांगितलेलं आहे त्याचं त्या प्रत्येक मुद्द्याची चौकशी व्हायला पाहिजे.
तो पूर्व विदर्भातला नेता कोण, कोणत्या पक्षाचा, कोणत्या फाईलवर एवढा तातडीनं सही हवी होती म्हणून ते अजित पवारांना दोन तीन तास त्यांनी खोळंबून ठेवलं, अशी कोणती फाईल होती की ज्याच्यामुळे फाईलवर सही केली नसती तर महाराष्ट्राचा विकास आणि गती थांबली असती? सांगा मला. की जे मी म्हणतोय की अजित पवारांकडे भारतीय जनता पक्षाच्या भ्रष्टाचाराच्या फाईल्स होत्या, त्या फाईल ताब्यात घेण्यासाठी ते नेते आले होते का? हा सुद्धा मुद्दा आहेच.
सर सर एक महत्वाचा
राऊत साहेब, एका बड्या नेत्याने देखील युरोपियन एजन्सीची तपास जो आहे तो रोखला असा दावा देखील रोहित पवारांनी केला.
नाही, मला माहीत नाही आता या विषयावरती मी चर्चा करणं आम्ही थांबवायला पाहिजे. रोहित पवार सक्षम आहे, त्यांचं कुटुंब सक्षम आहे.
सर चंद्रशेखर बावनकुळे यांच्या विभागासंदर्भात एक मोठा प्रकार झी चोवीस तासने उघडकीस आणलेला आहे. पिंपरी चिंचवडमध्ये सोळा एकरची जमीन भाजपच्या कार्यकर्त्यांनी दोन हजार पंचवीस मध्ये खरेदी केलेली होती आणि टीडीआर देताना महसूल विभागाने त्यांच्या कंपनीवरती खैरात केल्याचा सध्या
नाही नाही, मेहरबानीवरच हे राज्य चाललेलं आहे ना. खैरात ही सुरूच आहे. गौतम अदानीवर खैरात, बिल्डरांवर खैरात, पार्थ पवार यांचं एक प्रकरण मध्यंतरी समोर आलं. अशी प्रकरणं राज्यकर्त्यांची समोर येत आहेत आणि ह्या खैरातीवरच हे राज्य टिकून आहे. त्या खैरातीच्या बदल्यात भारतीय जनता पक्षाला काय मिळत आहे? Return, return gift. त्या रिटर्न गिफ्टवर निवडणुका लढवल्या जातात. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये अशा प्रकारे जमिनींची आणि सवलतींची खैरात सरकारकडून कायम सातत्यानं होते.
जवळपास एकशे पंचावन्न कोटी दहा महिन्यामध्ये हा तर काय काय नक्की कारवाई केली पाहिजे?
मी पाहिला आहे तो विषय.
बावनकुळे यांचं बावन बावनकुळे महत्वाचे मंत्री आहेत.
कारवाई काय केली पाहिजे म्हणजे बघा, चंद्रशेखर बावनकुळे यांच्या बाबतीमध्ये अशा तक्रारी आणि असे आरोप वारंवार होत आहेत. आता मुख्यमंत्र्यांनी मगाशी ज्या तपास यंत्रणेच्या गोष्टी केल्या, विश्वास ठेवा, तुमच्यावरती कसा विश्वास ठेवायचा, कसा विश्वास ठेवायचा? नाही ठेवता येत.
नाही, पण राऊतसाहेब, एकत्रीकरणाचा विषय आहे. आज खरं तर बारा फेब्रुवारी या दिवशी रोहित पवार पत्रकार परिषद घेऊन राजकीय विषयावर, विशेषतः एकत्रीकरण दोन्ही गटांचं याबद्दल बोलणार होते, पण आजची पत्रकार परिषद त्यांनी पुढे ढकलली.
अहो बोलू द्या ना, त्यांचा विषय आहे ना. हा, मग
त्यांचं असं म्हणणं आहे की अपघाताची चौकशी आणि त्यामध्ये मुद्दे जे आम्ही उपस्थित केले ते सध्या महत्वाचे आहेत, पण एकत्रीकरण हा जो विषय आहे, एका बाजूला सतरा तारखेला शरद पवारांच्या पक्षाने बैठक बोलावलेली आहे, काय वाटतं की
काल मुंबई महानगरपालिकेत महापौरांनी काय पदभार स्वीकारला, पदभार, आणि तो पदभार स्वीकारताना ह्याच देही याची डोळी पाहण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि त्यांचा संपूर्ण लवाजमा महापालिकेत उपस्थित होता.
त्यांचं म्हणणं आहे महापौरांचं, मी ऐकलं की मुंबई भ्रष्टाचार मुक्त करू. चार वर्षात भ्रष्टाचार कोणी केला? त्यांच्याच प्रशासकांनी, नगरविकास खात्यानं आणि मुख्यमंत्र्यांनी केला आहे. त्यांनी नक्कीच चौकशी केली पाहिजे. मुंबई आम्ही सुरक्षित करू म्हणे महिलांसाठी, बोलल्यात ना. जर मुंबई महिलांसाठी सुरक्षित वाटत नसेल याचा अर्थ देवेंद्र फडणवीस यांचे ते अपयश आहे. गृहमंत्री कोण आहे या हे महापौरांना तुमच्या माहीत पाहिजे, नवीन महापौरांना, की जे काल उपस्थित होते महापालिकेमध्ये, जे काल उपस्थित होते महापालिकेमध्ये गृहमंत्री, त्यांची जबाबदारी आहे मुंबई सुरक्षित ठेवणं आणि करणं आणि महिलांना सुरक्षा देणं. हे का महापौरांचं काम आहे का? याचा अर्थ त्यांचं संपूर्ण गृह खातं मुंबईला सुरक्षित करण्यात, मुंबईच्या महिलांना सुरक्षा देण्यात अपयशी आहे. आणि त्याच्याबद्दल मुंबईच्या महापौरांनी गृहमंत्र्याच्या दालनाबाहेर जाऊन ठाण मांडलं पाहिजे, ठिय्या आंदोलन केलं पाहिजे. करा कामं करा तुम्ही, मुंबईच्या विकासाची दृष्टी तुमच्याकडे असेल तर तुम्ही करा. जसे तिकडे मोदी म्हणतात हा सत्तर वर्षात काँग्रेसने काय केलं, तसं इथे हे म्हणताय. या मुंबईचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम सातत्यानं शिवसेनेनं केलं. हा चेहरा मोहरा मराठी असावा आणि त्याला विकासाची दृष्टी असावी, हे काम शिवसेनेनं केलेलं आहे. असली शिवसेनेनं, काल तिथं अप उपस्थित असलेल्या डुप्लिकेट शिवसेनेनं नाही. त्याच्यामुळेच काल मला आश्चर्य वाटलं की महापालिकेत येताना मोदी मोदीच्या घोषणा कसल्या देत आहे, काय संबंध काय? नशीब अडाणी अडाणी घोषणा दिल्या नाही. मोदी मोदी म्हणजे अडाणी अडाणी, त्याचा दुसरा अर्थ तो आहे. ही मुंबई मराठी माणसाची आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणेतून शिवसेना स्थापन केली त्या बाळासाहेब ठाकरेंची आहे. मुख्यमंत्री काय म्हणतायत? आम्ही बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारानं मुंबईचा कारभार करू. म्हणजे काय करू? म्हणजे काय करू? मराठी माणसाचा सत्यानाश करू? धारावी विकायला काढू? टोल नाके विकायला काढू? मदर्स डेअरी विकायला काढू? नानावटी हॉस्पिटल समोर जो पवन हंसचा भूखंड आहे, जिथे हेलिकॉप्टर्स उतरतात, खाजगी विमानं उतरतात, तो जवळजवळ चारशे एकरपेक्षा जास्त एकरचा भूखंड मला हवा आहे, आम्हाला हवा आहे असं गौतम अदानींनी सरकारला कळवलं आहे. एअरपोर्ट अथॉरिटीची जमीन आहे, ती जागा आहे, अनेक वर्ष ती जागा केंद्र सरकारची आहे, महाराष्ट्र सरकारची आहे. ती एअरपोर्ट अथॉरिटीची जमीनसुद्धा गौतम अदानीला देण्यासंदर्भात महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकार विचार करत आहे. हा काय बाळासाहेब ठाकरेंचा विचार आहे का? जे मिस्टर फडणवीस जे सांगतायत आम्ही बाळासाहेब ठाकरेंच्या विचारानं राज्य करू, हा तुम्हाला बाळासाहेब ठाकरे माहिती आहेत का? कधी समजून घेतलेत का? ते त्याच्या बाजूला दुसरे होते. हा काय त्यांना बाळासाहेब ठाकरे माहिती आहे? मुंबई विकायला काढल्या, जसं काल राहुल गांधी म्हटले देश विकायला काढला, भारत माता विकायला काढलेली आहे, तशी ही मुंबा देवीची मुंबई, मराठी माणसाची मुंबई ह्या लोकांनी विकायला काढलेली आहे. आणि आमचे नगरसेवक विरोधी पक्षात जरी असले तरी फडणवीस, मोदी आणि शहांचा आणि अदानीचा मुंबई विकण्याचा डाव उधळून लावल्याशिवाय राहणार नाही. माझं लक्ष आहे एअरपोर्ट अथॉरिटीच्या जमिनीवर. काल दिल्लीमध्ये मी सगळी माहिती घेतली त्या संदर्भात. केंद्र सरकारच्या, महाराष्ट्र सरकारच्या जमिनी तुम्ही अशा प्रकारे एका उद्योगपतीच्या घशात घालताय का? कोणाच्या छा भीतीपोटी का? तुमची पण नाव आले आहेत एपिस्टन फाईलमध्ये म्हणून घाबरून जमिनी देत आहे. लक्ष आहे आमचं.
राऊत साहेब, भीतीचा उल्लेख केला तर काल कोश्यारींनी असं म्हटलं आहे की राज ठाकरेच बहुधा जास्त मोदींना घाबरत असावं.
अरे त्याला नीट धोतर नेसता येत नाही रे, तो काय आम्हाला अक्कल शिकवतो? हा, त्याला नीट धोतर नेसता येत नाही स्वतःचं. बघा ना तुम्ही त्याच्यासमोर बघा तुम्ही त्याला एकदा, त्याचं धोतर कसं असतं ते. जो स्वतः धोतर नीट नेसू शकत नाही तो ठाकरेंना सांगतो आम्हाला मोदीला घाबरू नका. मोदीला कोण घाबरतंय? काल राहुल गांधींनी सांगितलंय ना, डोळ्यात डोळे घालून बोलण्याची हिंमत नाही नरेंद्र मोदीच्या आणि अमित शहाच्या. गांधींचं भाषण सुरू असताना प्रधानमंत्री आणि अमित शहाने पार्लमेंटमधून पलायन केलं. ते आम्हाला सांगतात भीती. हातामध्ये तुमच्या सत्ता आणि एजन्सी म्हणून तुम्ही आम्हाला सांगता काय धोतर नेसाल अशी गादी नीट. आणि मग इथे महाराष्ट्रातून आम्हाला अक्कल शिक. एक नंबरचा लफंगा माणूस आहे तो. बोला हे घ्यायचं, लफंगा काढायचा नाही. आणि त्याला पद्मभूषण दिलं. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणारा, महात्मा फुल्यांचा अपमान करणारा हा माणूस, त्याला भारतीय जनता पक्षाने पद्मभूषण दिलं. हा बाळासाहेब ठाकरेंचा विचार नाही आहे मिस्टर फडणवीस, लक्षात घ्या. जोड्याने मारला असतं त्याला पद्मभूषण देणाऱ्यांना बाळासाहेबांनी. चला हो गया, हिंदी में
नाही, राऊत साहेब, राऊत साहेब मराठी
सर, एक एक सर एक मराठीतला एक प्रश्न. चंद्रपूरच्या नगरसेवकांवर अजून कारवाई का नाही केली?
चांगला महत्त्वाचा, फार
नाही हो, तोच तोच विषय.
आणि आणि त्याच्याबरोबर वर वरुण सरदेसाई यांना जर माहिती होतं तर त्यांना थांबवलं का नाही?
महत्त्वाचा विषय आहे,
हे दोन प्रश्न महत्वाचे वाटतात.
अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे.
चंद्रपूरच्या नगरसेवकांना मी कालही सांगितलं, ह्याच्यामध्ये काँग्रेस पक्षानं अधिक गंभीरतेनं चर्चा करणं गरजेचं होतं शिवसेनेच्या आमच्या नगरसेवकांशी, त्या गटाशी. त्यांच्यामध्ये वंचितचेही काही लोक होते, काही अपक्ष होते. पण दुर्दैवानं काँग्रेस पक्षांच्या तिथे दोन गट आहेत, दोघांनी वेगळे वेगळं रजिस्ट्रेशन केलं असेल, आपण पाहिलं असेल. काँग्रेस पक्षाच्या दोन गटामध्ये एकवाक्यता शेवटपर्यंत होत नव्हती, झाली नाही. आम्ही त्या संदर्भात वरिष्ठांशी बोललो, खासदार श्रीमती धानोरकरांशीही बोलणं झालं, विजय वडेट्टीवारांशी बोलणं झालं. तरीही जर त्या दोघांमधलंच मिटत नाही, अशा वेळेला स्थानिक राजकारणामध्ये काय उलथापालथ झाली आणि त्यांनी भारतीय जनता पक्षाला पाठिंबा दिला, महापौर पद वगैरे दिलं. त्या संदर्भात स्वतः उद्धव ठाकरे लक्ष घालत आहेत. स्वतः कदाचित एक दोन दिवसात त्या लोकांना इथे मुंबईत पाचारण केलं जाईल आणि त्यानंतरची पुढली खबर मी तुम्हाला देईन.
नाही पण राऊत
पण एक सांगतो मी तुम्हाला, माननीय उद्धवजींचं परत एकदा सांगतो की कोणत्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्षाला मदत करण्याची भूमिका त्यांची नव्हती आणि आजही नाही. ज्या भारतीय जनता पक्षानं शिव बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष फोडला, चिन्ह चोरायला मदत केली, अशा चोरांना पाठिंबा देऊन कुठेही सत्तेवर आणू नका, हे त्यांचे स्पष्ट आदेश चंद्रपूरसाठी होते. या उपर जर कोणी सुपर उद्धव ठाकरे झाले असतील तर मला माहीत नाही.
तो वरुण सरदेसाई वरुण सरदेसाई यांना माहिती होतं तर त्यांनी थांबवलं का नाही?
नाही पण ते सुपर उद्धव ठाकरे वरुण सरदेसाई आहेत का? राऊत साहेब, एक स्पेसिफिक प्रश्न आहे, ते सुपर उद्धव ठाकरे वरुण सरदेसाई आहेत का? कारण गिरे त्यांच्या प्रतिक्रियेत असं म्हणत आहेत की आम्ही संपर्कात होतो वरुण सरदेसाईच्या, त्यांनी सांगितलं तुम्हाला योग्य वाटेल तो निर्णय घ्या, त्यामुळे ते वरुण सरदेसाई हे सुपर उद्धव ठाकरे आहेत का?
नाही, या मला गिरे नाही नाही देखो, योग्य वाटेल तो निर्णय नाही. उद्धव ठाकरे एकच आहे, जसे बाळासाहेब ठाकरे एक तसे उद्धव ठाकरे एक आहे. मी स्वतः उद्धव ठाकरे यांचे आदेश मानतो. मी किती मोठा झालो तरी एखादी गोष्ट जरी मला मनाला पटली नाही, पण जेव्हा माझे पक्षप्रमुख मला सांगतात की संजय आपल्याला हे करायचं आहे, पुढे न्यायचं आहे, तेव्हा मी त्या संदर्भात कधीही वाद घालत नाही आणि त्यांचा आदेश जो आहे तो पाळतो. सत्ता वगैरे किंवा पदं वगैरे त्याच्यापुढे काही नाही. ही मी घेतलेली आमच्यासारख्या असंख्य लोकांनी पाळलेली शिस्त आहे या पक्षामध्ये. जर सत्ता ही मोठी असेल, कोणाला वाटत असेल आपल्या विचारांपेक्षा, तर मी त्यांना इथून हात जोडतो.
नाही पण राऊत साहेब, तुम्ही म्हणालात उद्धव ठाकरेंची भूमिका होती की विरोधी पक्षामध्ये, जर उद्धव ठाकरेंची भूमिका भूमिका मान्य न करता जर स्थानिकांनी तो निर्णय घेतला असेल, जर स्थानिकांवर कारवाई होणार असेल, तर मग ज्यांना सांगण्यात आलं, ज्यांच्या संपर्कात होते, अशा वरुण सरदेसाईंवर कारवाई होणार का?
विरोधी पक्षामध्ये बसायला काहीच हरकत नसतं. आज मुंबईमध्ये आम्ही विरोधी पक्षात बसतो आहोत. नाही नाही, असं आहे की हे तुम्ही आणि मी बोलू शकत नाही ना. कोणीतरी तिथून सांगताय, अनेकदा असे चर्चा आमच्याशी होत असतात, पण शेवटी आम्ही फायनली माननीय उद्धव ठाकरे साहेबांचा हा निरोप आहे हे सांगतो. अशा महत्त्वाचे निर्णय भारतीय जनता पक्षाबरोबर जाणं हे पाप आहे आणि हा महाराष्ट्राला न पटणारा विचार आहे. आज त्यांच्याकडे सत्ता आहे, केंद्रात आहे, महाराष्ट्रात आहे, ती उद्या राहण्याची शक्यता अजिबात नाही. पण शिवसेना हा डाग स्वतःला लावून घेऊ इच्छित नाही की आम्ही गेले अनेक वर्ष भारतीय जनता पक्षाच्या निर्घृण विचाराशी संघर्ष करतो आहोत आणि कुठेतरी सत्तेसाठी आम्ही एकत्र आलो आणि तडजोड केली, ही गोष्ट माझ्यासारख्याच्या मनाला न पटणारी आहे.
नाही, पण राऊतसाहेब मुनगंटीवार असं म्हणताय की जे ठाकरे सेना आणि भाजपमध्ये जी युती झाली आणि महापौर बसला, त्यात मुख्यमंत्र्यांनी एक ऐवजी सव्वा वर्ष ठाकरेला महापौर ठाकरे सेनेला महापौर देण्यास सांगितलेलं आहे आणि ठाकरे गट आणि भाजपमध्ये स्टॅम्प पेपरवर करार झालाय, स्टॅम्प पेपरवर करार झालाय साहेब.
मला माहीत नाही. बघा, याच्यावरती उद्धव ठाकरेंची सही असं मला वाटत नाही. मी परत परत सांगतो, स्थानिक पातळीवरती काय झालंय त्या संदर्भात उद्धव ठाकरे आता माहिती घेत आहेत, पण पक्षातले बहुसंख्य लोक या भूमिकेशी, या विचारांशी या क्षणी मान्य नाही. चंद्रपूरला जर करायचीच आहे तुम्हाला युती, तर आधी तुम्ही महाराष्ट्र मंत्रिमंडळातल्या गद्दारांना बाहेर काढा. तुम्हाला शिवसेना हवी आहे ना खरी ओरिजिनल, मग शिवसेनेतून बेईमानी करून आलेल्या लोकांना बाहेर काढा, मग आम्ही तुमच्याशी चर्चा करू.
नाही, पण त्यात तुम्ही काँग्रेसला असं म्हटलं होतं की सत्ता मिळाली नाही याची काँग्रेसला लाज वाटली पाहिजे.
नाही बघा, सत्ता
त्यावर सपकाळांचं प्रत्युत्तर तुम्हाला असं आहे की इतरांची लाज काढण्यापेक्षा चंद्रपुरात लाज कुणी घालवली हे तपासणं महत्वाचं आहे.
हो ती बघा, हर्षवर्धन सपकाळ जे बोललेले आहेत त्यांनी आत्मचिंतन करायला पाहिजे. आमचे मित्र आहेत ते. शेवटच्या मिनिटापर्यंत तुमच्या दोन गटामध्ये एक एक वाक्यता का झाली नाही आणि प्रदेशाध्यक्ष म्हणून आपली जबाबदारी जास्त होती उद्धव ठाकरेंशी चर्चा करण्याची. प्रदेशाध्यक्ष म्हणून तुमची जबाबदारी जास्त होती. तुमच्या पक्षातले दोन गट ज्या टोकाच्या भूमिका घेऊन तिथे उपस्थित होते ते तुम्ही या राज्याचे पक्षाचे प्रमुख आहात ना. मी याविषयी राहुलजीशी बोललेलो आहे आणि वेणुगोपाल यांच्याशी बोललेलो आहे. ही जबाबदारी नेतृत्व म्हणून हर्षवर्धन सपकाळ यांची आहे की उद्धवजी आमचा आता एकवाक्यता झालेली आहे आणि आपल्याला आता एकत्रित पुढे जायचे आहे चंद्रपूरला, आणि उद्धवजींची तयारी होती. तुम्ही काय सांगताय आम्हाला? राजकारणामध्ये आमचीही काळ्याचे पांढरे व्हायची वेळ आलेली आहे किंवा झालेली आहे.
नाही, पण राऊतसाहेब
परभणीमध्ये मुस्लिम महा- महापौर झालेला परभणीमध्ये मुस्लिम.
पुढे मग काय आलं झाला पुढे काय? या देशाचा राष्ट्रपती मुस्लिम होऊ शकतो, अटल बिहारींनी केलेलं आहे. या देशाचा अनेक ठिकाणी मुख्यमंत्री मुसलमान होऊ शकतो, महाराष्ट्रात झालेले आहेत, राज्यपाल होऊ शकतात, लष्कर प्रमुख होऊ शकतात, झालेले आहेत, निवडणूक आयुक्त मुस्लिम होऊ शकतात. मग एखाद्या ठिकाणी जर मुस्लिम महापौर झाला तर हा तुम्हाला प्रश्न का पडावा? तर तुम्हालाही सगळ्यांना काल संघ विचाराचं बाळकडू तुमच्या पोटात आणि ओठात गेलंय का? नाही, तसं नाही.
नाही, पण राऊत साहेब, चंद्रपूर बाबतीत उद्धव ठाकरे जो स्थानिकांनी निर्णय घेतलेला आहे, फेरविचार करणार का? पाठिंबा काढून घेण्याबाबतीत काही हालचाली होणार का?
हे मी आता सांगू शकत नाही मला. मी मी दिल्लीतून काल आलो आहे, आज मी उद्धवजींना भेटणार आहे. जसं कल्याणला मनसेच्या बाबतीत झालं तसं चंद्रपूरला शिवसेनेच्या बाबतीत झालं असं फार तर म्हणेन. ठीक आहे, चला बोलो.
सर, हिंदी में जानना चाहेंगे जो है उप मुख्यमंत्री अजित पवार इनके एक्सीडेंट को लेकर कल रोहित पवार ने भी काफी सारे सवाल खड़े किए तपास यंत्रणा को लेकर, क्या कहेंगे?
बात ऐसी है कि इन्वेस्टिगेशन एजेंसी इस एक्सीडेंट या षड्यंत्र का जांच कर रही है, लेकिन जिस प्रकार से सभी पूरे देश के और राज्य की पुलिस यंत्रणा, सी बी आई, I B, ये भारतीय जनता पार्टी के मुट्ठी में है, तो क्या निष्पक्ष जांच हो पाएगी? आज लोगों के मन में इतना संशय है ये एक्सीडेंट के बारे में, क्या ये एक्सीडेंट है या और कुछ हो गया है यहाँ? उस बारे में रोहित पवार ने जो प्रेजेंटेशन दिया है, उनके पवार फैमिली का एक महत्वपूर्ण सदस्य जो एम एल ए है, उसने तो कल प्रेजेंटेशन दिया है कि किस प्रकार से ये हादसा हुआ और ये हादसा कम और और एक कुछ उसके पीछे षड्यंत्र है, इस प्रकार के एविडेंस सामने लाए हैं. तो उस बारे में देश के गृह मंत्री ने सोचना चाहिए. और पवार फैमिली, जो खास करके डिप्यूटी सी एम सुनेत्रा पवार और उनके बेटे ने जो कल पी एम से मिले हैं या होम मिनिस्टर से मिले हैं, ये मांग करनी चाहिए. चलिए, thank you.
Sir sir एक एक आखिरी सवाल. महाराष्ट्र के लातूर जिले में एक एक्सप्रेस में यात्रा करते हुए दो यात्रियों को कुछ लोगों ने मिलकर पीटा है. उनका ऐसा कहना है कि टोपी पहनी हुई थी और अ, कुछ धर्म की वजह से हमें मारपीट की गई, ऐसे उन्होंने तक्रार भी दी.
उसके ऊपर देवेंद्र फडणवीस जी का क्या बयान आएगा, उसके ऊपर मैं बोलूँगा.